एकनाथ शिंदेच्या अक्कलकोट दौरा सभेची तयारी अंतिम टप्प्यात. तालुका प्रतिनिधी अक्कलकोट. अक्कलकोट मतदारसंघाचे चार टर्म आमदार व राज्याचे गृहराज्यमंत्री आणि ग्रामविकास राज्यमंत्री कृष्णा खोरे, विकास महामंडळाचे उपाध्यक्ष अशा अनेक पदाची जबाबदारी सांभाळलेले सिद्धराम म्हेत्रे सलग दोन निवडणुका हारले. आता राजकारणातून राजकीय बत्ती विझल्याची सत्ताधाऱ्यांमध्ये कुणकुण होती. अशातच म्हेत्रे यांचा शिंदे गटात जाण्याचा निर्णय व पाच जूनच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त आणि एकनाथ शिंदेचा अक्कलकोट दौरा सभेची जबरदस्त तयारी पाहून सत्ताधाऱ्यांना टेन्शन वाढणारे असल्याचे बोलले जात आहे. अक्कलकोट मंगळूर पटांगणावर भव्य दिव्य शेड उभारण्यात येत असून मतदारसंघात फक्त म्हेत्रे यांची चर्चा सध्या सुरू आहे. कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य उत्साह दिसत आहेत. चहा कॅन्टीन, रसपानगृह, पानटपरीवर सिद्धराम म्हेत्रे यांची चर्चा रंगत आहे. नव्या जोशाने पुन्हा कामाला लागणार, पुन्हा परिवर्तन घडणार अशीच कुजबूज ऐकायला मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर असताना काँग्रेस पक्षाला मोठा फटका तर भाजप सत्ताधाऱ्यांना धसकी भरली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मंत्री संजय राठोड हे बंजारा समाजाचे नेते असून अक्कलकोट मतदारसंघात त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे. तसेच मतदारांची संख्या देखील अधिक आहे. एकनाथ शिंदे हे दिलेल्या शब्दाला पक्का आहे. त्यांच्यावर लोकांचा मोठा विश्वास आहे. सिद्धराम म्हेत्रे यांनी प्रत्येक तांड्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहेत. आता मंत्री संजय राठोड यांची भर पडणार आहे. मंत्री सिद्धराम म्हेत्रे, जिल्हा लोकसभा संपर्क प्रमुख अनिता माळगे, महिला जिल्हा प्रमुख रवीनाताई राठोड, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख नाना साठे, प्रियंका परांडे, संजय देशमुख, शंकर म्हेत्रे आदी पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम सभेच्या ठिकाणी व हेलिकॉप्टर लँडिंग ठिकाणची पाहणी केली. यावेळी विश्वनाथ हडलगी, बांधकाम सेना जिल्हा प्रमुख वैशाली हावणूर, बांधकाम सेना जिल्हा उपप्रमुख स्वामीनाथ हेगडे, शिवसेना शहर उपप्रमुख वर्षा म्हेत्रे, गंगाबाई स्वामी, युवा नेते बसवराज हौदे आदीसह कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सभेच्या तयारीची आढावा घेतला.
या बारसकर मागं या माझ्या.
त्यांना घ्या सोबत.
या तुम्ही खांद्यापाशी या म्हणजे
हम्म, जवळ या जरा, जवळ या.
ओके.
Okay, roll start.
उद्या अ, शिंदे साहेब येणार आहेत. काय कसं कसं नियोजन आहे आणि कसं कसं प्रवेश होणार आहे म्हेत्रे साहेबांचा?
उद्या पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब अक्कलकोट स्वामींच्या पावन नगरीमध्ये येत आहेत. याचं कारण आहे काँग्रेसचे गृहराज माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब यांचे हजारो कार्यकर्त्यासह शिवसेना पक्षामध्ये साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार आहेत. साहेबांच्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामाच्या प्रती एक प्रेरणा घेऊन आणि त्यांच्या विचाराला एक विचाराची प्रेरणा घेऊन शिवसेनेमध्ये म्हेत्रे साहेब प्रवेश करत आहेत. खरं तर राजकारणामध्ये एक विश्वासक आणि आश्वासक चेहरा हा एकनाथजी शिंदे साहेबांचा त्या ठिकाणी म्हणून महाराष्ट्रभर सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत त्या ठिकाणी साहेबांकडे बघितलं जातं. आणि आपल्या शेवटी राजकीय राज्यकर्त्यांना काय अपेक्षित असतं तर आपल्या भागातील मूलभूत प्रश्न, विकासाचे प्रश्न सुटले पाहिजेत, लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. आणि म्हणून त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांकडनं सर्वांच्याच अशा अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि शब्दाला पक्क असलेलं नेतृत्व जर का कोण असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेब. सर्वसामान्याला जर का त्या ठिकाणी वेळ देत असतील, त्यांचे समस्या ऐकून घेत असतील, त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करत असतील ते एकनाथजी शिंदे साहेब होय. म्हणून आज महाराष्ट्रभर त्या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश होत आहे. आज पक्षप्रवेश करून गेला साहेबांना वेळ सुद्धा मिळत नाही, म्हणजे इतका विक्रमी आणि रेकॉर्ड ब्रेक प्रवेश आजपर्यंतच्या इतिहासामध्ये त्या ठिकाणी कधीही आपण पाहिलेलं नाही. आज काय अपेक्षित असतं, शेवटी लोकांचे आशीर्वाद त्या ठिकाणी जनतेची सेवा केले लोकांचे आशीर्वाद मिळत असतात. आणि म्हणून आज त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात उद्या पाच वाजता दुपारी दोन एक वाजता त्या ठिकाणी म्हेत्रे साहेबांचा व त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांचा शिंदे साहेबांच्या बरोबरती शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रवेश होणार आहे.
किती किती पदाधिकारी टोटल <clears throat> प्रवेश करतील उद्या दुपारी?
जवळपास साठ ते सत्तर हजार पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत.
होतोय जरा.
सर, एकनाथ साहेब किती वाजता येणार आहे आणि किती वाजता चालू होणार आहे?
दुपारी डॉट दोन वाजता इथे ते पोचतील आणि साडेचारपर्यंत साहेबांचा प्रवेशाचा आणि बाकीचा कार्यक्रम राहणार.
अ, सर, अ, नियोजन काय काय केलेलं आहे? आता येणाऱ्या कार्यकर्त्यांचे जर नियोजन काय केलेलं आहे? गाड्याची पार्किंग सोय कुठे आहे?
पार्किंगची सोय आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पासेसची त्यांना त्या ठिकाणी वर्गवारीप्रमाणे पासेसची व्यवस्था केलेली आहे, महिलांची व्यवस्था त्या ठिकाणी स्वतंत्र केलेली आहे, पुरुषांची व्यवस्था स्वतंत्र केलेली आहे. ज्या त्या भागाची कडनं येणारे पब्लिक आहेत त्या त्या भागाकडेच त्यांचं प पार्किंग केलेलं आहे.
अ, शिवसेना पक्षामध्ये अनेक पक्षप्रवेश होत आहेत. उद्याचा प्रवेश हा मोठा मानला जातो व काँग्रेसला मोठा धक्का मानला जातो. काय सांगू शकाल त्याबद्दल? कारण असे अनेक प्रवेश
अक्कलकोट तालुक्यामध्ये सर्वात मोठा प्रवेश पहिल्यांदाच होतोय शिवसेनेमध्ये.
पहिल्यांदाच होतो शिवसेनेमध्ये.
अक्कलकोट स्वामी समर्थांच्या पावनभूमीमध्ये या प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. काँग्रेसचे माजी मंत्री आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह यावेळी दुपारी दोन वाजता महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांच्या शुभ हस्ते त्यांचा प्रवेश होणार आहे. आता आपण बघितलं असेल की महाराष्ट्रातून प्रवेशाचा ओघ एवढा वाढलेला आहे की साहेबांना प्रवेश घेण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे. एवढी मोठी यादी तयार आहे. साहेब बोलतात थांबा, करूया करूया, ही अशी परिस्थिती तयार झालेली आहे. त्यांनी पंचवीस वर्षाचं काम अडीच वर्षामध्ये उभं केलं आहे आणि एक विकासाचा झपाटा कसा असतो ते दाखवून देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि मग असंख्य महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, कष्टकरी, शेतकरी, वारकरी सगळ्याच घटकांसाठी अडीच तीन वर्षामध्ये प्रचंड असा कामाचा डोंगर त्यांनी उभा केला. आणि मग त्याच्याचमुळे त्यांच्या कार्यप्रणालीवर आकर्षित होऊन असंख्य लोक, वेगवेगळ्या पक्षातील लोक ह्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. ठीक आहे, दुसऱ्या बाजूला बघितलं तर ते बोलतात जाऊ नका जाऊ नका. ज्या वेळेला मंत्र्यांना, आमदारांना, नगरसेवकांना द्यायला त्यांच्याकडे वेळ नव्हता, आता ते शाखा प्रमुखांच्या सुद्धा घरी जाताना सांगतात जाऊ नका. अशी परिस्थिती का उडवली याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे.
एवढा विश्वास का? म्हणजे कारण महायुतीत सुद्धा तीन पक्ष आहेत, तरी सुद्धा देखील शिवसेनेवरती एवढा विश्वास लोकांचा आहे. आता म्हणजे नेमकं काय विश्वास?
कसं आहे, अखंड हिंदुस्थान ते हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीनुसार हा शिवसेना पक्ष चाललेला आहे. आणि नुसतं भाषणबाजी देण्यापेक्षा प्रत्यक्षात काय करू शकतो आम जनता जनार्दनासाठी ते करून दाखवण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून दीन दुबळ्यांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, वारकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, सगळ्यांचा एक लाडकं व्यक्तिमत्व कोण असेल तर एकनाथ शिंदे साहेब. आणि म्हणून त्यांना आकर्षित होऊन हे असंख्य असे वेगवेगळ्या उबाठाचे असू द्या, काँग्रेसचे असू द्या आणि महाविकास आघाडीतले असू द्या, कुठल्याही पक्षातले आणि असंख्य संघटना आज साहेबांकडे येण्याचं प्रयोजन करत आहेत. आणि आपण पाहाल की पुढच्या सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये हा पक्ष एवढा मोठा झालेला असेल की बाळासाहेब आणि दिघे साहेबांना अभिप्रेत असलेलं काम ह्या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं दिसेल. असे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणूनच उद्याचा हा प्रवेश स्वामी समर्थांच्या पावनभूमीमध्ये माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे साहेब आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, सगळ्या विंग्स उद्या साठ सत्तर हजाराच्या ताकदीने शिंदे साहेबांच्या समोर प्रवेश होणार.
अक्कल.